व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन असेल. ठीक आहे, मग तुम्हाला रूल्स काय सांगतात? ऍक्च्युली जर कंटिन्यू मध्ये आला असेल तुम्हाला, समजा हे घड्याळ आहे, ठीक आहे, याच्यात फिक्स आला असेल साडेपाच वाजता, साडे दहा वाजता, साडे अकरा वाजता, साडेबारा वाजता, तर तुम्हाला उत्तर काढताना अगदी सोपं जातं. किंवा कधी तुम्हाला फिक्स टाइम आला असेल की ठीक दोन वाजता तास काटा व मिनिट काटा यात किती अंशाचा कोन असेल, किती वाजता विचारलं त्यानं, दोन वाजता, तर त्याचं उत्तर अति सोप्या पद्धतीने काढता येते. दोन वाजायचे म्हणजे किती वाजले आता? दोन वाजले, बरोबर. तुम्हाला माहित आहे एका तासामध्ये म्हणजे दोन अंकामध्ये किती अंशाचा कोन असतो? तीस अंशाचा कोन असतो. म्हणून तीस आणि तीस साठ, म्हणजे फिक्स वेळ जर आला तर उत्तर फिक्स येतं, बरोबर. साडे साडे मध्ये आलं तर तीस चे निम्मे किती होतात? पंधरा. म्हणजे साडे साडेचं उत्तर सुद्धा याच्यावर तुम्हाला काढता येतं. पण जर असं आलं, अडमदिडम आलं, तर अडमदिडम प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपण या सूत्राचा वापर करत असतो. मग तासाला हे पाच काय आहेत रे? तास. आणि हे वीस काय आहेत? मिनिट. तासाला किती न गुणायचं? तीस न. मग पाच त्रिक किती? पंधरा. म्हणजे उत्तर किती आलं? दीडशे, है ना. आता हे वीस समसंख्या आहे का विषम संख्या आहे? समसंख्या आहे. जर मिनिटे समसंख्यात असतील तर त्याला अकरा छेद दोन ने गुणायचं, ठीक आहे नाही. मग पहा हे बे एक बे, अकरा एक अकरा, उत्तर किती आलं? एकशे दहा. म्हणजे एकशे पन्नास तून जर एकशे दहा वजा केले तर उत्तर किती येत आहे? चाळीस. म्हणून या प्रश्नाचं उत्तर किती आलं? चाळीस. समजा ही वजाबाकी, काय म्हणतो लक्ष द्या, ही वजाबाकी कितीच्या वर आली असती? एकशे ऐंशीच्या वर आली असती, तर मात्र तुम्हाला किती मधून वजा करावं लागलं असतं? तीनशे साठ मधून वजा करावं लागलं असतं. समजा उदाहरणार्थ हाच प्रश्न तुम्हाला असा दिला की दहा वाजून दहा मिनिटे झाली असता तास काटा व मिनिट काटा यातील कोन किती अंशाचा असेल? सांगा मग तासाला किती न गुणायचं? मग दहा त्रिक किती? तीनशे. याला अकरा छेद दोन, बे पंच दहा. सांगा मग अकरा पाची किती रे? पंचावन्न. मोठ्यातून छोटी संख्या वजा करा, उत्तर किती आलं? दोनशे पंचेचाळीस. आता ही वजाबाकी, ही वजाबाकी कितीच्या वर आहे? एकशे ऐंशीच्या वर आहे. म्हणून आपल्याला काय करायचं? तीनशे साठ मधून वजा करायचं. किती मधून वजा करायचं? तीनशे साठ मधून वजा करायचं. म्हणजे तीनशे साठ वजा किती रे? दोनशे पंचेचाळीस. शून्यातून पाच जातात का? नाही. मग या सहाला म्हणायचं मला एक दे, ते देतय गरीबाला. दहातून पाच गेले किती राहिले? पाच. मग याच्याजवळ किती राहिले? पाच. पाचातून चार गेले किती? एक. तीनातून दोन गेले किती?
एक. मग उत्तर किती आलं रे? एकशे पंधरा. हे कधी करायचं? जर ही वजाबाकी एकशे ऐंशीच्या वर आली तरच फक्त तीनशे साठ मधून वजा करायचं. ठीक आहे, लिहून घ्या.